मित्रांनो, आताच एक तुफान बिनजोड झाली आणि तुफान बिनजोडमध्ये आपला श्यामशेठ दलवी यांचा लक्षाने विजय मिळवलेला आहे. समोरच आपला भाऊ आहे, भावाशी बोलणार. भाई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
करण श्याम दलवी.
आमने आपला लक्ष कोणत्या नावाने पलतं?
नेहा श्यामशेठ दलवी.
दादा, आजच्या बिनजोडबद्दल सांगा ना, कारण का एक व्हॉट्सअपला बॅनर पडलेला, बरेच जणांचे स्टेटसला पण बघितला आणि त्याच्यानंतर आपली एक गाडी जमली.
आम्ही नाव सोडलेला तरी आमच्यावर नाव फिरवलं.
असा. आणि आज विमान होता पायरा, पायऱ्याचं कसं काय जमलं?
पैऱ्याचा गेल्या अड्ड्यात आमचा झालता आपण पल्लू गाडी.
कशी याच्या अगोदर पण आपली गाडी पळालेली, तेव्हा पण विजय झालेला आणि त्याच्यानंतर आज पण गुलाल घेतला.
फिरकाली आता.
कसं काय पळाली गाडी, कशी जुळून आली?
गाडी एकदम पहिली गाडी पळालेली तशीच पळाली त्या स्पीडने.
आणि विमानबद्दल काय सांगशील, कारण का विमान पण म्हणजे आतून ना खेचायचं काम करतो, भले पब्लिकला आपला लक्ष होता पण आतून मस्त खेचतं.
विमान बी चांगला पळतो बैल, साथ देतो बैलाला.
पब्लिकला पलाचं म्हणजे कुठेतरी थोडासा प्रॉब्लेम येतं, पण लक्षाने आज करून दाखवला.
पब्लिकचा भितार म्हणून त्या जीवाला काय.
हां, आणि एक देवरुंग भिवंडीचा नाव म्हणजे बघा, देवरुंग भिवंडी नाव घेतलं ना का लक्षाचं नाव पुढे येतं. काय सांगशील, कधीपासनं लक्षा बिनजोडमध्ये पदार्पण केलं आणि कसा इथपर्यंत नाव आला?
2 वर्ष झाला बैल आम्ही घेतले तेव्हापासून बैल म्हणजे मोठ्या पायऱ्यात ना मोठ्यात नाव करत चालले, शर्ती बी मोठ्यात मारतात.
कोणत्या कोणत्या पायऱ्यामध्ये पळालेला आपला बैल मोठ्या?
बैल लारा, बकासूर अशा मोठ्या मोठ्या नामांकित बैलात पळाले. महबूब चिरल्याचा,
हां, महबूब बिनजोडमध्ये म्हणजे पळालेला आहे असा.
तेजा चिखल्याचा, तेजा साथीचा जाम वेळा पळाले. वादल
ओके, म्हणजे सगळ्या टॉपच्या पायऱ्यामध्ये पळालेला आहे.
हा बैल
बकासूर बरोबर कधी पळालेला?
वरती घाटावर पळालेला.
ओके, म्हणजे घाटावरती पण आपला दबदबा आहे.
हा, सासवड मैदानात गुलाल गेला.
घाटावरचं एखादं मैदान सांग ना, कोणतं मैदान? ओके, म्हणजे वरती घाटावरती पण आपला दबदबा आहे आणि मुंबईच्या बिनजोडमध्ये तर आहेच. यावर्षी किती बिनजोड केला? आताच सीझन चालू झाले.
आत्ताच पहिलीच शर्यत आहे ही.
ओके, म्हणजे मग याच्या अगोदर कुठं बैल होता आपला आणि कोण सांभाळ करतंय?
बैल वरती घाटावर होता, आता आपल्याच जवळ आहे, देवरुंगलाच आहे बैल.
ओके, याच्यानंतर आता आपली शर्यत लवकर झाले, दुसरी शर्यत करायचा विचार आहे का नाही?
नाही नाही, शरद एकच बैलाला आम्ही जास्ती असं आराम देतो.
ओके, म्हणजे जास्त त्रास देतच नाही का?
हा, त्रास देतो.
आता बघा तुमचं लक्ष एवढं नाव करतोय, याच्या व्यतिरिक्त काय खरेदीचा विचार आहे का नाही?
बघू आम्ही, ऑलरेडी 3 बैल आहेत, त्यांना त्याच्यात पळून त्यांना बी आम्ही मोठं करू.
हां, ओके. बघा आता आपल्या दावणीला मोठा बैल आहे, म्हणजे तुम्हाला पैऱ्यांचं कुठेतरी टेन्शन येणार नाही. याच्या अगोदर तुम्हाला पैऱ्यांसाठी प्रॉब्लेम यायचा का लक्षासाठी तरी?
नाही नाही, लक्ष तरी नाही आहेत.
म्हणजे फोन केल्यावर लगेच तयार असतात का?
लगेच हो.
आणि
पब्लिकचा बैल आहे तर कोणी बी होच बोलतो लगेच.
म्हणजे मुंबईमध्ये खास पाहिजे तर पब्लिकचा बैल पाहिजे नाही का?
पब्लिकला काटून बैल पळणार बैल.
100%. आजची ही गाडी कशी काय पळाली आणि किती अंतरान झाली?
आजची गाडी 1-2 छकड्यात झाली. गाडी लई पळाली आज.
विरुद्ध गाडी रुद्रा, म्हणजे तो पण एक चांगला बैल आणि दुसरा बैल कोणता होता?
गुगली.
गुगली. गुगली पण एक चांगला बैल होता. मग काय मनामध्ये धाकधूक होती का जेव्हा गाडी जमली तेव्हा रुद्रा अशाच?
आता बैल आम्ही पळवला बी नव्हता. आताच पहिली पहिली शर्तीला कारले आम्हाला जर धाकधूक होती, बैल कसा पळत अजून माहित नव्हता, म्हणून आम्ही शर्यत केली.
नाही, याच्यानंतर काय अपेक्षा असणार तुम्हाला?
याच्या पुढं अपेक्षा आहे 100%च बैल देईल.
कोणत्या पैऱ्यामध्ये अजून पळायचा विचार आहे तुमचा?
बस जेवढे पहिला पळाले आहेत ना मोठ्या बैलात तेवढंच बस झाले.
हा, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला. लक्ष तर नाव करतोय, पण आज कुठेतरी तुम्हाला पण सोशल मीडियाद्वारे थोडंसं म्हणजे प्राधान्य दिलं जातं, कुठेतरी तुम्हाला पण विचारलं जातं. कसं वाटतं जेव्हा तुमचं पण नाव लक्षासोबत घेतलं जातं किंवा इतर तुमची मंडळी असू दे, पोरं असू दे सगळी, त्यांना पण तुमच्या लक्षासोबत जोडलं जातं?
बाहेर गेलो असं बैलाचं नाव घेतलं ना तर बरं वाटतं जरा. असं देवरुंगचं आलं की लक्ष बोलतात ना, चांगलं वाटतं जरा.
हां, म्हणजे बघा ना, नाव जर गावाचं नाव घेतलं ना का लक्षाचं नाव पुढे येतंय ना का? तर
पहिलं देवरुंगचं नाव बोलल्या लगे लक्ष बैल का.
100%. तर मित्रांनो, हाच आहे देवरुंग भिवंडीचा लक्षा. छोटीशी माहिती घेतली आहे. बाकी श्यामशेठ वगैरे आपण किंवा इतर मोठे कोण मंडळी असली ना त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू, एक मोठी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. तर लक्ष बघा, विजयानंतर मस्त त्याच्या ताटामध्ये खातोय आणि त्यांची सगळी मंडळी विचारी इकडे त्यांचं नियोजन करताय सगळे.